श्रीपादराजम राजम शरण प्रपद्ये अध्याय दोन सिद्ध योग्याचं दर्शन विचित्रपुरीचा वृत्तांत मी बरुत्व या पुण्यस्थळी घडलेल्या रोमहर्षक अनुभवाचं मनन करीत श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचं स्मरण करीत पुढील प्रवासास आरंभ केला मार्गात अनेक पुण्यात्म्यांचं थोर संतांचं दर्शन घेत मी मार्गक्रमण करत होतो या प्रवासात आश्चर्याची गोष्ट अशी की काही न मागता भोजन मिळत असे पांड्य देशातील वनात जाईपर्यंत माझ्या शरीराचं वजन क्रमाक्रमानं कमी होत होत या प्रांतात अतिजागृत असं शिवलिंग होत त्याचं मी दर्शन घेतलं आणि विश्रांतीसाठी शिवालयात थोडा वेळ थांबलो नंतर प्रवास करण्यास सुरुवात केली मार्गात मला सिद्ध योगिंद्र नावाच्या एका महान तपस्व्यांचा आश्रम लागला मी आश्रमात जाऊन त्या महापुरुषांचे चरणी नतमस्तक झालो त्यांनी मोठ्या वात्सल्यपूर्ण भावानं माझ्या डोक्यावर हात ठेवला आणि श्रीपाद श्रीवल्लभ दर्शन रस्तू असा तोंड भरून आशीर्वाद दिला त्यांच्या चरणस्पर्शानं माझं शरीर कापसाप्रमाणे हलकं वाटू लागलं होत ते महायोगी मला म्हणाले तू दर्शन घेतलेलं ते शिवलिंग अत्यंत जागृत आहे त्याची कथा सुद्धा मोठी रंजक आहे देवेंद्रानं आपल्या सामर्थ्यानं अनेक राक्षसांना मारून टाकलं परंतु त्यांच्यातील एक राक्षस पळून गेला आणि त्यानं महादेवाची तपस्या करण्यास सुरुवात केली तो ध्यानस्थ असताना इंद्राने त्या राक्षसाला निर्दयतेनं ठार केलं त्याच्या हत्मुळे इंद्राचं तेज लोप पावलं आणि तो निस्तेज दिसू लागला या पापाचं क्षालन करण्यासाठी त्यांनी अनेक तीर्थांचं दर्शन घेतलं पांड्य देशातील कदंबवनात तो आला आणि काय आश्चर्य तेथील शिवलिंगाच्या प्रभावामुळे तो पूर्वीसारखा कांतिमान तेजस्वी दिसू लागला त्याला अत्यंत आनंद झाला आणि त्या क्षेत्राचं महात्म्य जाणून घेण्याची उत्कंठा त्याला लागली इंद्रानं देव मोठ्या उत्सुकतेनं पाहिलं तेव्हा त्या दिव्य शिवलिंगाचं दर्शन झालं मोठ्या भक्तिभावानं त्यानं त्याचं पूजन अर्चन केलं नंतर त्या स्वयंभूलिंगावर हे सुंदर देवालय बांधलं हे इंद्रानं प्रतिष्ठापना केलेलं शिवलिंग समस्त पापांचं हरण करणारं असून अत्यंत मंगलदायक आहे पुण्यवंतांना श्री दत्तप्रभूंच्या भक्तांना याचं दर्शन घडत मी त्या महायोग्याचं हे वक्तव्य ऐकून अत्यंत रोमांचित झालो होतो मोठ्या श्रद्धाभावानं त्यांचे चरणकमली तेव्हा त्यांनी ते त्या शिवलिंगाचं पुन्हा एकदा दर्शन घेण्यास सांगितलं मी त्यांच्या आदेशानुसार पुन्हा त्या वनात गेलो तिथं मला अतिशय सुंदर असं शिवालय दिसलं पण मी पाहिलेलं शिवमंदिर हे नव्हतंच मला हे मंदिर श्री मीनाक्षी सुंदरेश्वराच्या मंदिरासारखं अप्रतिम वाटलं मी मोठ्या श्रद्धेनं शिवलिंगाचं दर्शन घेतलं आणि श्री सिद्ध योगिंद्रांकडे परिसर जनसमुदायानं भरलेल्या एका शहरासारखा वाटला श्री योगिंद्रांचा आश्रम मात्र मला सापडला नाही मी श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचं मनात चिंतन करून पुढे प्रवास करण्यास प्रारंभ केला तेव्हा सूर्यास्त होऊन अंधकार चोहीकडे पसरला होता मी मार्गक्रमण करतच होतो माझ्या मागून प्रकाशाचा झोत वाटल्यानं मी मागेवरून पाहिलं माझ्या मागे तीन शिर असलेला एक सर्प येत होता त्याच्या मस्तकावर तीन दिव्य मणी होते त्यांचाच प्रकाश मला मार्ग दाखवत होता मी अत्यंत भयभीत झालो होतो माझ्या हृदयाचं स्पंदन वाढत होतं मी श्रीपाद श्री दिव्य नामाचा उच्चार करत पुढे चाललो होतो त्या सर्पांचा उजेड मार्ग प्रदर्शन करत होता शेवटी मी कसा बसा श्री सिद्ध योगिंद्रांच्या आश्रमात पोचलो तेव्हा तो दिव्य सर्प आणि त्याचा प्रकाश तत्काल अदृश्य झाला श्री सिद्ध योगिंद्रांनी माझं मोठ्या प्रेमानं स्वागत केलं आणि केळीच्या पानात भाजलेले गरम गरम चणे प्रसाद म्हणून दिले मी ते पोटभर खाल्ले परंतु माझ्या हृदयातील धडधड कमी झाली नव्हती तेव्हा त्या दयामूर्ती योगेश्वरांनी मोठ्या प्रेमभावानं माझ्या धडधडत्या छातीवर हात फिरवला नंतर तो दिव्य हात माझ्या मस्तकावरून फिरवला आणि माझ्या डोळ्यांनाही प्रेमस्पर्श केला त्या करुणामय स्पर्शानं माझ्या हृदयातील सारी धडधड पार पळून गेली तसंच मनातील वाईट विचार दुष्ट संकल्प बाहेर निघून जात असल्याचं मला जाणवलं हृदय एका अनामिक आनंदानं भरून गेलं श्री महिमा श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचा अनुग्रह संपादन करण्यास योग्यता त्यावेळी सिद्धयोगी म्हणाले तू अगोदर दर्शन घेतलेलं शिवलिंग आणि त्यानंतर दर्शन घेतलेलं श्री सुंदरेश्वराचं मंदिर ही दोन वेगवेगळी देवालयं नाहीत तुला अशा प्रकारचा अनुभव घडवून आणावा अशी श्री दत्तात्रेयांची अनुज्ञा होती म्हणून तुला अशी वेगवेगळी मंदिरं दाखवली श्री दत्ताच्या कृपा मागे नेऊन प्रतिष्ठापना केलेली मूर्ती परिसर तुला दाखवला तू तु पाहिलेली सारी सृष्टी श्री दत्तप्रभूंच्या केवळ संकल्पानं भविष्य वर्तमानात बदलू शकते वर्तमान काळ भूतकाळात आणि भूतकाळ वर्तमानात परावर्तित होऊ शकतो भूतकाळातील घडलेल्या साऱ्या घटना वर्तमान काळात घडत असलेल्या व भविष्यकाळी घडणाऱ्या साऱ्या घटना श्री दत्तप्रभूंच्या संकल्पानुसार घडतात एखादी गोष्ट घडणं न घडणं अथवा वेगवेगळ्या प्रकारे घडण्यास श्री दत्तप्रभूंचा संकल्पच कारणीभूत असतो ज्या संकल्पानं सृष्टीची उत्पत्ती स्थिती आणि लय होतो त्या महासंकल्पाचे प्रणेते प्रत्यक्ष श्री दत्तप्रभूच आहेत तेच सगुण रूपात पिठिकापुरम या क्षेत्री श्रीपाद श्रीवल्लभ या नावानं अवतरले आहेत तेथील लोकांनी त्यांचं सत्यस्वरूप जाणलं नाही परंतु कुरवपूर इथे मासे पकडणाऱ्या कोळी लोकांनी त्यांच्यावर नितांत श्रद्धा ठेवली आणि अल्पज्ञ असूनही ते स्वामींच्या कृपा भवसागर आनंदाने पार करून दिले श्रीपाद श्रीवल्लभाची कृपा संपादन करण्यासाठी आपल्यातील अहंकार पूर्णपणे नाहीसा झाला पाहिजे ज्यावेळेस आपलं हृदय काम क्रोध लोभ मोह मद आणि मत्सर या शड्रीपून मुक्त होऊन शुद्ध होईल त्यावेळी स्वामींची कृपा होण्यास मुळीच विलंब लागणार नाही देवेंद्रानं प्रतिष्ठापित केलेलं ते शिवलिंग धनंजय नावाच्या एका व्यापाऱ्यानं पाहिलं त्यानं त्या शिवलिंगाचा महिमा आपल्या देशाचा राजा कुलशेखर पांड्यास सांगितला ही शिवाज्ञास मानून त्यानं त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला आणि तिथे एका नगराची स्थापना करून त्याला मधुरा नगर असं नाव दिलं कुलशेखर याचा पुत्र मलयध्वज आपल्या पित्याप्रमाणेच ईश्वर भक्त होता त्याने संतान प्राप्तीसाठी पुत्र कामेश्री यज्ञ केला होता त्या यज्ञकुंडातून एक तीन वर्षाची अतिशय लावण्यवती कन्या अवतरित झाली तिला पाहून राजा आणि यज्ञ करणारे सारे विप्र ऋषीगड अत्यंत आनंदित झाले ही कन्या म्हणजेच मीनाक्षी देवी तिचा विवाह पुढे सुंदरेश्वराबरोबर झाला या विवाहात प्रत्यक्ष भगवान विष्णूंनी कन्यादान केलं होत लग्न सोहळा अत्यंत थाटामाटानं साजरा झाला होता शिवाच्या जटेमधून निघालेली वेगवती नदी मधुरा नगरीतून वाहत होती आणि तिच्या परिसरातील प्रदेश अत्यंत सुपीक होऊन निसर्गरम्य झाला होता श्री सिद्ध योगिंद्र पुढे म्हणाले अरे बाबा सृष्टीतील प्रत्येक वस्तूमध्ये स्पंदन होत असतं भिन्न भिन्न प्रकारच्या स्पंदनामुळे व्यक्ती व्यक्तीमध्ये आकर्षण तर काहींमध्ये विकर्षण होत पुण्यकर्म उत्तम आचार आणि विचारांनी स्थूल सूक्ष्म आणि कारण देहात पुण्यरूपी प्रकंपन होत पापकर्मान पापरूपी प्रकंपन होत मनुष्याच्या पुण्याईनं पुण्यशील व्यक्तींचा संग अर्थात सत्संगाची प्राप्ती होते पुण्यस्थलांचं दर्शन घडतं पुण्यकर्मात आसक्ती वाढून पुण्याची वृद्धी होत जाते आणि पापांचा नाश होतो या सर्वांचं फलस्वरूप म्हणून श्री प्रभूवर भक्ती जडते अरे बाबा शंकर भट्टा तुझ्यावर श्री श्रीपाद वल्लभांची अपार कृपा असल्यामुळेच तू इथं येऊ शकलास माझ्या सद्भाग्याचं मलाच आश्चर्य वाटत होत श्री श्रीपाद वल्लभांच्या दर्शनाची तळमळ दर क्षणी वाढत होती एकदा कुरवपुरी जाऊन श्रींच्या चरणी नतमस्तक होईन असं झालं होतं अशा स्थितीतच मला निद्रा लागली होती दुसऱ्या दिवशी सकाळी उठलो तर आश्चर्याचा धक्काच बसला मी एका उंचशा टेकडीवरील पिंपळाच्या झाडाखाली होतो जवळपास कोणी माणसं नव्हती मी रात्री ज्या श्रीसिद्ध योगेंद्रांच्या आश्रमात राहिलो होतो तो आश्रम दिसत नव्हता मला वाटलं रात्रभर ज्या आश्रमात राहिलो श्री सिद्ध योगींच्या वचनामृताचा आस्वाद घेतला तो एक भ्रम होता का असे नाना विकल्प मनात येऊ लागले तेव्हा मी आपलं सामान आवरून घेऊन पुन्हा एकदा प्रवास सुरू केला सकाळी निघालेला दुपार झाली तरी चालतच तो होतो थोड्याच वेळात एक लहानसं गाव दिसलं मला अत्यंत भूक लागली होती मी ब्राह्मणांच्या शिवाय इतर कोणाचे घरी अन्न ग्रहण करीत नसे त्या गावात एकही ब्राह्मण नव्हता ते एक गिरिजन लोकांचं गाव होतं मुख्य माझ्याजवळ आला आणि म्हणाला आमच्या गावात कोणीही ब्राह्मण नाही आम्ही तुला फळ आणि मध देतो त्याप्रमाणे त्या वृद्ध ग्रस्थाने मला फळे आणि मध आणून दिला मी ते खाणार एवढ्यात एक कावळा उडत आला आणि माझ्या डोक्यावर येऊन बसला आणि चोचीनं डोक्याला इजा करू लागला मी त्याला हकलण्याचे खूप प्रयत्न केले परंतु व्यर्थ केले तेवढ्यात बाजूला असलेल्या झाडावरून एकदम चार पाच कावळे आले आणि ते माझ्या हातावर खांद्यावर बसून हातापायांना जखमा करू लागले मी फळं आणि मध टाकून तिथून पळालो तो वृद्ध गृहस्थ म्हणत होता मी सिद्ध पुरुषाची निंदा केली असेल त्यामुळेच हा कावळ्यांचा त्रास भोगावा लागला मला आठवलं मी त्या सिद्ध योगिंद्रांबद्दल मनात शंका घेतली होती त्याच अपराधाची ही शिक्षा होती माझं शरीर रक्तबंबाळ झालं होतं मी पळत होतो कावळी पाठलाग करीतच होते मी श्रीपाद श्री वल्लभांची मनोमन प्रार्थना केली आणि या संकटातून सुटका करण्याची विनंती केली तेव्हा मला समोर एक औदुंबराचं झाड दिसलं मी त्या झाडाखाली विश्रांतीसाठी बसलो त्यावेळी मला जाणवलं की माझ्या शरीरातून एक प्रकारचा दुर्गंध येतोय त्या वासामुळे जवळपास असलेल्या वारुळातून सर्प बाहेर आले आणि त्यांनी मला दोष करण्यास सुरुवात केली त्यांच्या त्या विषानं मी मृतप्रायच झालो तोंडातून फेस येत होता हृदयाचे ठोके मंद गतीनं चालले होते केव्हा मृत्यू येईल हे सांगताही येत नव्हतं सायंकाळ झाली होती एक धोबी कपडे धुवून वाळवून कपड्यांचं गाठोड गाढवावर ठेवून ते घरी घेऊन जात होता माझी स्थिती पाहून त्याला दया आली त्यांनी मला एका गाढवावर बसवलं आणि त्यांच्या गावातील चर्मवैद्याकडे घेऊन गेला त्या वैद्यानं वनातील काही मुळ्याचा रस काढून मला पिण्यास दिला सर्पदंश झालेल्या जागेवर थोडी पानं बांधली पिंपळाच्या कोवळ्या पानांचा रस काढून तो जखमीवर लावला माझ्या दोन्ही कानात पिंपळाच्या पानाचे देठ ठेवले होते विष जस जसं पिंपळाच्या पानात उतरू लागलं तस तशा वेदना असह्य होऊन मी ओरडू लागलो विष पूर्ण उतरून गेल्यावर मला बरं वाटलं ती रात्र मी वैद्याच्या घरीच काढली तो वैद्य श्री दत्तप्रभूंचा भक्त होता तो रात्रीच्या वेळी आपल्या कुटुंबियांसह मधुर आवाजात दत्त प्रभूंचं भजन गात होता मी पलंगावर निचलो होतो त्यांच्या त्या रसभरीत कीर्तन गायनानं माझं हृदय श्री प्रभूंच्या अनुकंपेनं भरून आलं होतं त्या वैद्याने केलेल्या उपचारांनी मी पूर्ण बरा झालो होतो त्यांचे हे उपकार कसे फेडावे हे मला समजत नव्हतं भजन संपवून तो वैद्य माझ्याकडे आला त्याचे नेत्र करुणा रसाची जणू वर्षाच करत होते तो म्हणाला माझं नाव वल्लभदास आहे मी चर्मकारांचा वैद्य मी नीच जातीचा असलो तरी मी जाणतो की तुम्ही श्रीपाद श्रीवल्लभांच्या दर्शनासाठी निघाला आहात तुम्हाला कावळ्याकडून त्रास झाला आणि सर्पदोश का झाला ते सुद्धा मला माहिती आहे आपलं नाव शंकर भट्ट आहे हेही मी जाणतो त्याच्या या अचूक वक्तव्यानं मी आवाकच झालो मला वाटलं या वैद्य ज्योतिषशास्त्राचं ज्ञान असावं हा विचार मनात येताच वल्लभदास म्हणाला मी ज्योतिषी नाही श्री म्हणजे पंडितांचं सम्राट अशी पदवी मिळवलेले श्री मल्लादि बापन्ना अवधानुलू यांनी सुद्धा या पुण्यभूमीत निवास केला होता परंतु ते प्रगाढ वेद ज्ञान असलेले पंडित अहंकारामुळं श्रीपाद श्रीवल्लभांचं खरं स्वरूप जाणून घेऊ शकले शुष्क वेदांत अर्थहीन तर्कवितर्क करणारे पंडित श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेस पात्र होऊ शकले नाही तुला टोचून जखमा केलेले कावळे हे पूर्वजन्मीचे पीठिकापुरम इथले महा अहंकारी पंडितच होते त्यांनी आपलं जीवन श्री श्रीपाद वल्लभांचं महात्म्य न जाणता आपल्या ज्ञानाच्या अहंकारातच व्यर्थ घालवलं ते मृत्यूनंतर स्वर्गलोकास गेले तिथे इंद्रानं त्यांचा वेद पंडित घनपाठी म्हणून सत्कार केला परंतु जेव्हा त्यांना भूक लागली आणि जीव भूकेनं व्याकुळ झाला तेव्हा त्यांना खाण्यासाठी कोणी काहीच दिलं नाही इंद्र म्हणाला तुम्ही पृथ्वीवर असताना दानधर्म केला असता तर एका दाण्यासाठी हजार दाणे आमच्याकडून मिळाले असते परंतु तुम्ही कुणाला काही दान दिलं नाही तेव्हा तुम्हाला आम्ही काहीच देऊ शकत नाही तुम्ही या लोकात स्वेच्छेनं कितीही काळ राहू शकता परंतु अन्न पाण्यापासून इतर स्वर्ग सुख खरोखर शिक्षेसारखी होती म्हणाला हे पंडितानो तुम्ही पवित्र स्थळी राहून सुद्धा पिंडदान केलं नाही आई वडिलांचा योग्य तो सन्मान न करता त्यांच्या औषध पाण्यासाठी एवढा खर्च झाला असे कृतज्ञतेचे उद्गार तुम्ही वारंवार काढले श्रीपाद श्री वल्लभांना श्री दत्त प्रभूचे अवतार न मानण्या इतके तुम्ही अंध झालात श्रीपाद श्री वल्लभांच्या नामस्मरणानं पवित्र झालेल्या भक्ताचे रक्त प्राशन केल्यावरच तुम्हाला उत्तम सांगत होता तो म्हणाला शंकर भट्टा हे कावळे ते सर्प पूर्वजन्मीचे अहंकारी पंडित होते त्यांनी तुझे रक्त चाखले आणि उत्तम गतीस प्राप्त झाले वल्लभदास पुढे म्हणाला ब्राह्मण सत्यनिष्ठ असावा क्षत्रिय धर्मबद्ध असावा वैश्यानी व्यापार व्यवसाय गायीचं रक्षण क्रय विक्रय आदी व्यवहार करावेत शूद्रांनी प्रेमस्वरूप राहून सेवा करावी भगवंताच्या भक्तीसाठी मात्र वर्ण जात कुळ श्रीमंत गरीब स्त्री पुरुष असा भेदभाव नसतो भगवंत भक्ताचा केवळ प्रेमभाव श्रद्धा आणि दृढ विश्वासच पाहतो मानव कोणत्याही वर्णात जन्मला तरी त्यानं स्वधर्मानुसार कर्म करावं वल्लभदास पुढे म्हणाला तू लहान असताना विष्णुमूर्तीचं ध्यान श्लोकाचं पठण करीत होतास त्यावेळी तू विनोदानं एका श्लोकाचा चूक अर्थ आपल्या मित्रांना सांगत होतास तो श्लोक असा होता वरधरम विष्णुं वर्ण चतुर्भुजम प्रसन्न वदनम ध्याये सर्व विघ्नोपशांत ये याचा विनोदार्थ केलेला अर्थ श्री दत्तप्रभूंना आवडला नाही त्याची शिक्षा म्हणून तुला अशा धोबी लोकांनी गाढवावर बसून आणलं शेवटी चर्मकारांच्या गावात पोचवलं तुझी अशी दुर्गती करण्यामागे श्रीपाद श्री विनोदाबरोबर तुला काही पाठ तुझ्यातील अहंकार दूर करण्याचा मानस होता त्या दयाघन गुरु श्रीपाद श्री वल्लभांची प्रत्येक क्षणी आपल्यावर दृष्टी असते ही गोष्ट ध्यानात असू दे मी श्री वल्लभ हितोपदेशानं कृतकृत्य झालो माझ्यातील ब्राह्मण असल्याचा अहंकार नाहीसा झाला मी वल्लभदासांचा पाहुणचार स्वीकारला दोन तीन दिवस राहून पुढे चिदंबरला जाण्यास निघालो चिदंबरला पोचण्याच्या अगोदर विचित्रपूर नावाचं गाव लागत त्या गावाच्या नावाप्रमाणेच तिथला राजाही विचित्र वर्तन करणारा होता त्या राजाला एक मुलगा होता परंतु तो मुका असल्यामुळं राजा नेहमी उदास असे त्याला वाटे की ब्राह्मणांनी लोपभूयष म्हणजे यज्ञ कर्मलोप असा यज्ञ केल्यानं त्याचा मुलगा मुका झाला तो ब्राह्मणांचा अपमान करून त्यानं गाढवावर बसून त्यांची मिरवणूक काढित असे आणि ब्राह्मणांना दान म्हणून राजगिऱ्याची भाजी देत असे त्या राज्यात ब्राह्मण आपला अहंकार विसरून अगदी दयनीय स्थितीस प्राप्त झाले होते एका विद्वान ब्राह्मणास राजानं मूक भाषेवर ग्रंथ लिहिण्याची आज्ञा केली होती त्या राजांज्ञेनुसार ते राजगुरू ब्राह्मण मूक भाषेवर संशोधन करू लागले होते शंकर भट्ट आणि राजे महाराजांचा संवाद राजाच्या सैनिकांनी मला आपण ब्राह्मण आहात का असा प्रश्न विचारला मी होकारार्थी मान हलवताच महाराजांचं आग्रहाचं आमंत्रण आहे असं म्हणून राजवाड्यात येण्याची विनंती केली मी त्यांच्याबरोबर राजासमोर उभा राहिलो मला भीतीनं घाम फुटला होता मी तेव्हा मनोमन श्री श्रीपाद वल्लभांची प्रार्थना केली आणि नामस्मरण करू लागलो राजानं मला पहिला प्रश्न विचारला एवढ्याच एवढं एवड़ा। तर एवढ्याला किती होईल मी गंभीरपणे उत्तर दिलं एवढ्याला एवढंच माझ्या उत्तरानं राजाला आश्चर्य वाटलं आणि तो म्हणाला महात्मा आपण मोठे पंडित आहात आपल्या दर्शनानं मी धन्य झालो राजानं आपल्या पूर्व जन्मातील आठवणी सांगण्यास सुरुवात केली तो त्या जन्मी एक ब्राह्मण होता त्याच्या घरी राजगिरा पिकत असे ती भाजी तो सर्वांना मुक्त हस्ताना देत असे त्याच्या सहाध्यायी ब्राह्मणांकडून यजमानांच्या घरी पूजा अर्चा अभिषेक आदी करून घेत असे यजमानांनी दिलेली दक्षिणा मात्र स्वतः घेऊन अगदी अल्पशी त्या गरीब ब्राह्मणांना देत असे त्यांच्या घरची राजगिऱ्याची सुद्धा फुकटच घेत कालचक्र फिरत गेलं दुसऱ्या जन्मी तो गरीब ब्राह्मण राजा म्हणून जन्मला आणि त्याला त्रास देणारे लुबाडणारे ब्राह्मण दुसऱ्या जन्मी सुद्धा त्याच राज्यात ब्राह्मण म्हणून जन्मले तो राजा पूर्वीच्या जन्मी दिलेल्या राजगिऱ्याच्या भाजीच्या दानाच्या दान देत होता त्याला अचाट फळ काय मिळेल याचं उत्तर हवं मी राजाला म्हणालो महाराज भाजी कितीही दान केली तरी तिच्या शंभर पटीनं तीच भाजी आपण मिळेल सध्याच्या परिस्थितीत रत्न मणी सोने आदी दान करणं तुझ्या हिताचं आहे माझ्या उत्तरानं राजाला आनंद झाला आता दुसरा प्रश्न मूकभाषेचा होता राजगुरूंनी माझी परीक्षा घेण्याकरता आपली दोन बोट दाखवून एक का दोन असं खुणेनं विचारलं त्यांनी मला एकटा सोबत आहे असा प्रश्न वाटून मी एकटा चलो असं दर्शवण्यासाठी एक बोट दाखवून खुणेनंच उत्तर दिलं त्यानंतर त्यांनी तीन बोट दाखवली तीन संख्या पाहताच मला दत्तात्रेयांची मूर्ती आठवली तुम्ही दत्त भक्त आहात का असा प्रश्न वाटला मी भक्ती ही गुप्त असावी असं जाणून हाताची मूठ बंद करून दाखवली आणि भक्ती हा विषय अंतरंगाचा आहे असं सा सांगितलं नंतर राजगुरुनी गोड पदार्थांचा मिठाईचा भंडाराच मला देत असल्याची खूण म्हणून तसे हातवारे केले परंतु मी ते हाताने नाकारले आणि माझ्या जवळ असलेले पोहे पुरचुंडीतून काढून त्यांना दिले मला गोड पदार्थापेक्षा पोहे जास्त आवडतात तुम्ही सुद्धा त्याची चव पाहू शकता असा माझा भाव होता माझ्या या सगळ्या उत्तरांनी राजगुरु अतिशय प्रसन्न झाले आणि राजास म्हणाले राजा हा फार मोठा पंडित आहे हा मुक्यांच्या भाषेत सुद्धा मोठा पंडित आहे दोन परीक्षांमध्ये तर मी सफल झालो होतो आता तिसरी परीक्षा डोळ्यासमोर भेडसावत होती राजगुरूंनी सांगितलं चमक मधील श्लोक वाचून त्याचा अर्थ सांगावा मी श्रीपाद श्रीवल्लभांचं मनोमन स्मरण करत एक एक श्लोक वाचला आणि त्याचा अर्थ सभे समजावून सांगितला मी सांगितलेला अर्थ असा होता एका चमे म्हणजे एक तिसरश चमे म्हणजे एकाला हो हो तीन जोडले असता चार होतात आणि त्याचं वर्गमूळ दोन येतं पंचचमे म्हणजे चारात पाच मिसळल्यास नऊ होतात आणि त्याचं वर्गमूळ तीन येतं सप्तचमे म्हणजे वर आलेल्या नऊ मध्ये सात मिसळल्यास सोळा येतात आणि त्याचं वर्गमूळ चार येतं नवचमे म्हणजे वरील सोळा संख्येत नऊ मिसळले असता पंचवीस येतात आणि त्याचं वर्गमूळ पाच येतं एकादशमे म्हणजे वरील पंचवीस मध्ये अकरा मिसळल्यास छत्तीस येतात आणि त्याचं वर्गमूळ सहा येतं त्रयोदश म्हणजे वरील छत्तीस संख्येत तेरा मिसळल्यास एकोणपन्नास येतात आणि त्याचं वर्गमूळ येतं सात पंचदशचमे म्हणजे वरील एकोणपन्नास संख्येत पंधरा असता चौसष्ट होतात आणि त्याचं वर्गमूळ येतं आठ सप्तदशच अर्थ वरील चौसष्ट संख्येत सतरा मिसळले असता येणारी संख्या एक्क्याऐंशी आणि त्याचं वर्गमूळ नऊ नवदशचे म्हणजे वरील एक्क्याऐंशी संख्येत एकोणीस मिसळले असता शंभर होता आणि त्याचं वर्गमूळ येतं दहा एक चमे म्हणजे वरील शंभर या संख्येत एकवीस मिळवल्यास संख्या एकशे एकवीस येते आणि त्याचं वर्गमूळ येतं अकरा त्रयोविशती म्हणजे वरील एकशे एकवीस संख्येत तेवीस मिसळले असता एकशे चव्वेचाळीस होतात आणि त्याचं वर्गमूळ येतं बारा पंचविमे याचा अर्थ वरील एकशे चव्वेचाळीस संख्येत पंचवीस मिसळले असता एकशे एकोणसत्तर होतात आणि त्याचं वर्गमूळ येतं तेरा सत्तविशतिमे याचा अर्थ वरील एकशे एकोणसत्तर मध्ये सत्तावीस मिसळले असता एकशे शहाण्णव होतात आणि त्याचं वर्गमूळ येतं चौदा नवविंशतीष्टमे म्हणजे वरील एकशे शहाण्णव मध्ये एकोणतीस मिसळल्यास दोनशे पंचवीस होतात आणि त्याचं वर्गमूळ येतं पंधरा एक याचा अर्थ या वरील दोनशे पंचवीस मध्ये एकशे एकतीस मिळवले असता दोनशे छप्पन्न येतात आणि त्याचं वर्गमूळ येतं सोळा तर त्रिश्चमे म्हणजे वरील दोनशे छप्पन्न मध्ये तेहतीस मिसळले असता दोनशे एकोणनव्वद येतात आणि त्याचं वर्गमूळ येतं सतरा माझं हे प्रवचन मलाच आश्चर्यकारक वाटलं मी हे जे बोललो ते सर्व सृष्टीच्या परमाणूचं रहस्य होत ते कणादृष्टीनं माहिती होत परमाणूच्या राजाच्या सर्व प्रश्नांना समर्पक उत्तरं दिल्यामुळं आणि श्री श्रीपाद वल्लभांच्या कृपेनं मी त्या विचित्रपूर नगरातून सुरक्षितपणे बाहेर पडलो श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार हल Mana klesh nivaran